जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच नऊ डिसेंबरला खटाव नऊ बाराचे महाराष्ट्रातील एक जुने पारंपरिक महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर आजच्या ह्या खटाव नऊ बाराच्या मैदानामध्ये पळणार आहे की नाही. तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या नऊ बारा खटावच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर पळताना दिसणार आहे की नाही ते. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या नऊ बारा खटावच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसणार नाही आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाचा पायरा हा मोरदरीच्या हरण्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.